मित्रांनो, बकासूर बैलाचे मालक दशम हिंद केसरी बकासूर बैलाचे मालक मोहिल शेठ धुमाळ अं, मुंबईमध्ये आले. शेठ नमस्कार. फर्स्ट ऑफ ऑल कॉंग्रॅच्युलेशन, कारण का आज घोटचा सर्जा म्हणजे बकासूरचा भाऊच म्हणावं लागेल, कारण का नेहमीप्रमाणे अं, जिथे जिथे म्हणजे बकासूर असतो तिथे आपले दादा असतात किंवा घोटचा सर्जा असतो तिथे तुम्ही असता.
हो.
काय बोलता, आज मुंबईत अं, मुंबईमध्ये आले बकासूर अं, सर्वांचाच लाडका, पण तुम्ही आले सर्जासाठी.
नाही, अं, कारण का सर्जा एक अं, बकासूरच्या स्पीड सारखा बैल आहे, दोघांचा स्पीड एक सारखा आहे नाही का, त्यामुळं आनंद वाटतो नाही का सर्जा पळताना बघताना. त्यामुळं गेल्या वेळेस बी अड्ड्याला बिनजोडला आलो होतो बघायला आणि आत्ता बी त्यांचा रात्री फोन आलता की अड्ड्याला या उद्या म्हणून, अड्डा आहे शर्यत आहे, त्यामुळं आलो.
हम्म. तर बकासूर आणि सर्जा ही जोडी म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राच्या मनातली आहे. काय बोलताय सर्जाच्या स्पीड बद्दल? कारण का संपूर्ण महाराष्ट्र एक- एकदम असा शॉक आहे. जसा बोलतात ना की बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूर, त्याचप्रमाणे आज सर्जा पण पा- पावलावर पाऊल देतोय, साथ देतोय बकासूरला.
नाही, सर्जा म्हणजे बकासूरचा छोटा भाऊ आहे आणि एकदम भारी जोडी पळते नाही का, ती जोडी पळताना बघताना एक नंबर वाटतं आणि महाराष्ट्राला पण खूप आनंद होतो नाही का ही जोडी पळताना.
हम्म, बरोबर. आता जेव्हा बकासूर आणि सर्जा आपला पळतो ना, खरोखर जो संपूर्ण फॅन बेस असतो ना, तुम्ही बघता एवढा सगळा क्राऊड असतो, कसं काय हँडल करावं लागतं तुम्हाला? आणि प्रत्येकाच्या सोबत फोटो काढायला आज बकासूर पण सर्वांचा चाहता झालेला आहे.
नाही काय, सगळ्यांचं प्रेम असतं आणि जनतेचं प्रेम आणि त्यांच्या आशीर्वादानेच अं, दोन्ही पण बैल गुलालात असतात कायमस्वरूपी.
हम्म. आता शेठ बद्दल काय बोलाल, कारण का यांचं अं, जे नियोजन असतं ना <clears throat> एकदम चांगलं असतं. आज अं, बरेच वेळेला आपण बघतो गो- अं, घोटचा सर्जा पण म्हणजे मुंबईमध्ये पण कोणते पण पैरे असू दे, एक नंबर पलाचा आणि टॉपचा स्पीड लागतं. स्पीड बद्दल काय बोलताय?
नाही, त्यांचं नियोजन एक नंबर असतंय आणि नियोजन चांगलं असेल तरच आपला बैल गुलालात राहू शकतो. आणि आ-
आज त्यांना पण दादा खरं सांगतो की अं, जाम कॉल्स कॉल येतात, पण तुमचा शब्द नेहमी राखतात ते. जेव्हा जेव्हा तुम्ही सांगाल ना तेव्हा तेव्हा बकासूर आणि सर्जा ही गाडी पळते. काय बोलाय?
ना आपण जेव्हा बोलन ना की या मैदानात गाडी आणू, ते कधी नाही म्हणलेच ना आतापर्यंत, आणि त्यांनी कधी फोन केला तेव्हा आपण कधी नाही म्हणलो नाही त्यांना.
हम्म. दादा बोलतात ना की लक्ष्मी असं म्हणजे खूप कमी वेळेला लागते, आज यांच्या दावणीला लक्ष्मी लागले. घोटचा मोठा सर्जानंतर घोटचा छोटा सर्जा नाव करतोय. काय बोलाल यांच्या त्रिकुटाबद्दल? कारण का अं, नाना झाले, जगदीशदा झाले, अजून आपले दादा झाले, म्हणजे हे असे नियोजन करतात ना की खरोखर आज सेवन एट सेवन एट पक्षाच्या सोबत गाडी पळाली. स्पीड कसा वाटला तुम्हाला?
नाही, एक नंबर स्पीड होता आणि सर्जाच्या स्पीड बद्दल तर सगळ्यांनाच माहिती आहे, सर्जाचा स्पीड खूप आहे.
हा. दादा मुंबई बिंजोरला बकासूरचा म्हणजे कुठेतरी ना कमी जास्त व्हायचा मागच्या वर्षी, या वर्षी ही गाडी शंभर टक्के पळणार आहे. तुम्ही नाही बोलला तरी शंभर टक्के पळणार आहे.
नाही, दिसन ना पळताना.
अं, मग कसं काय असणार आहे? कारण का पब्लिकला आपला ब- त्या दिवशी बकासूर पळाला, बोलतात ना की पब्लिकला कुठेतरी घाबरायचा बोल- अं, म्हणजे असा कुठेतरी तुम्हाला पण ऐकायला आलं असेल की पब्लिकला पळत नाही, पण बकासूरने करून दाखवलं त्या दिवशी.
नाही, बैल पब्लिकला पहिल्यापासूनच पळतो, पण मध्यंतकाळी थोडीशी अडचण होती, त्यामुळे बकासूर कडनीच गाडी लागली तरी मार खात होता.
पण आता एवढ्या मोठ्या मैदानात पुसेगावच्या की कुठल्या गाडीने कडने पळून एक नंबर केला नाही, पण सर्जन बकासूरनी कडने पळून एक नंबर करून दाखवला.
बरोबर.
थोडी लॉबी झाली पण गाड्या सगळ्या मारून एक नंबर केला.
शंभर टक्के पलाच्या स्पीड वरती अं, या गाडीने एक एकच नंबर केला. एक बाईट पण व्हायरल झाली की आम्हीच एक नंबर करू आणि त्याप्रमाणे करून दाखवलं.
हो, आधी सांगितलं होतं एक नंबर करून दाखवणार आणि दाखवला.